आणि आपल्या या शुभ सोहळ्यासाठी उपस्थित असणारे सर्व पाहुणे मंडळी, अतिथी, या अतिथींचा नामोल्लेख करण्यासाठी कृपया माझ्याशी संपर्क करा आणि प्रत्येकाचा नामोल्लेख करण्यासाठी माझ्याकडे तेवढीशी नावं या ठिकाणी आणून द्यायची आहेत. खऱ्या अर्थानं आज रम्य अशा सायंकाळी मावळतीच्या सूर्यनारायण आणि उगवत्या चंद्र तारकांना साक्षी ठेवून आजचा हा मंगल सोहळा मोठ्या उत्साहामध्ये आणि आनंदामध्ये संपन्न होतोय. या शाही थाटामध्ये सोहळ्याला तुम्ही आम्ही सगळी मंडळी अगदी आवर्जून उपस्थित आहे. खऱ्या अर्थानं रम्य सायंकाळ, झुंजूमुंजू असं वातावरण तयार झालंय. मी तर म्हणेल पावसाची चाहूल लागली ती देखील दुपारी संपन्न झाली आणि आता आपल्याला उघडीप दिलेली आहे. याचं कारण असं असं म्हटलं जातं, तुम्हा आम्हा सर्वांचा आशीर्वाद तर देवदेवतांचा आशीर्वादाप्रमाणे गरजेचा आहे. आपल्या हातातील बहुरंगी अक्षदा वर्षव करण्यासाठी आतुर झालेले आहेत, आशीर्वाद देण्यासाठी आतुर झालेले आहेत. परंतु मेघराजा देखील आतुर झाला आणि त्यांनी देखील या ठिकाणी या शुभविवाहाला उपस्थिती लावली आणि आशीर्वाद देऊन गेलेला आहे. आणि म्हणून आजचा हा रम्य सोहळा संपन्न करत असताना वधूवरांच्या घरातील सर्वच घटक या ठिकाणी उपस्थित सर्वांचं स्वागत करण्यासाठी उत्सुक आहेत. त्या सर्व स्वागतोत्सुक मंडळींच्या वतीनं, खऱ्या अर्थानं पाटील परिवाराच्या वतीने ज्यांनी आपल्याला निमंत्रण दिलं ते आजच्या कार्यक्रमाचे निमंत्रक माननीय संजय प्रल्हाद पाटील, त्याचबरोबर सन्माननीय केतन संजय पाटील या पाटील परिवारातील या मान्यवर घटकांच्या वतीनं आपल्याला आग्राचं निमंत्रण दिलं गेलं. या निमंत्रणाचा स्वीकार करून आपण आलात, आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. खरं तर आजची वधू चिरंजीवी सौभाग्य कांक्षिणी पूजाताई ही आमच्या खेड.